सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आत्ताच गायांना पाणी दाखवून घेतलेले. नवीन जन्मलेले जे वासरू आहे ते छान झालेले आणि आता दूधही प्यायला लागलेले, कारण आहे ना एक दिवस ते दूध पित नव्हतं, त्याच्यामुळे त्याला बाटलीतनं दूध पाजावं लागत होतं. बाटलीला होल पुढं पाडलेलं टोपणाला आणि त्यातून आहे ना दूध पाजत होतं तोंड हे करून, कारण त्याला ओढता येत नव्हतं, तेवढी ताकद नव्हती अंगात. पण आता छान दूध प्यायला लागलेले आणि आता चांगलं म्हणजे पळायला वगैरे थोडंसं तिथल्या तिथं पळायला लागलेलं आहे आणि चांगलं झालेलं आहे. घराच्या रिनोव्हेशनच्या कामामुळं नाही म्हटलं तरी धूळ येतेच, त्याच्यामुळे ना आता हे पोर्च आणि पायऱ्या सगळ्या झाडून घेतलेल्या आहेत आणि आता घरही झाडून घेते. आणि आज स्वयंपाकाला लवकरच लागणार आहे, कारण ना आज बिर्याणी बनवायची आहे. सकाळी चिकन आणलं होतं, त्यातलं मी काही चिकन काढून ठेवलं होतं. सकाळच्या गडबडीमध्ये मला बिर्याणी बनवणं झालं नाही, त्याच्यामुळं आता बिर्याणी बनवणार आहे. आणि सकाळची भाजी वगैरे शिल्लक आहे, त्याच्यामुळं आता फक्त बिर्याणी बनवणार आहे. तर त्यासाठी मी हा कांदा आणलेला आहे आणि बिर्याणीसाठी कांदा जरा जास्तच लागतो, त्याच्यामुळे जास्त कांदा आणलेला आहे, कारण आहे ना तळून घालण्यासाठी कांदा आणि त्यानंतर फोडणीसाठी कांदा असा दोन्ही साठी कांदा लागतो, त्याच्यामुळे मी हा जास्त कांदा घेतलेला आहे. आणि आता हा कांदा आहे की नाही उभा कापून घेते. मागच्या वेळेस येताना आहे ना हे कांदे आईनंच दिले होते, एक ठिक्कं भरून कांदे दिले होते. साईजने थोडे छोटे आहेत पण आहे ना उन्हाळ्यामध्ये चांगले वाळवून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे ना अजिबात नासलेले नाहीत आणि एकदम चांगले असे कांदे आहेत. आता पावसाळ्यामध्ये ना भरपूर कांदे महाग होतात, कारण कांदे नासतात त्याच्यामुळं महाग होतात. त्यामुळे उन्हाळ्यातच ना जेव्हा असा शक्यतो उन्हाळ्यातच कांदे विकत घेऊन ये ना वाळवून ठेवले ना म्हणजे कांदे भरपूर दिवस टिकतात. सॅमसंग कंपनीच्या मोबाईलच्या कॅमेऱ्याची क्लिअरिटी चांगली आहे, त्याच्यामुळे ना आज तो त्या कंपनीचा मोबाईल घेतलेला आहे आणि आत्ताच तो तिने मला दाखवला. आणि चला आता मी ना बिर्याणी बनवायला लागली आहे. बिर्याणी बनवण्यासाठी ना हा कांदा चिरून घेतलेला आहे आणि हा सगळा कांदा फोडून घेतलेला आहे. तर ना ह्याच्यामध्ये ना मीठ टाकून घेते, म्हणजे मीठ टाकलं ना की कांद्याला पाणी सुटतं. पाणी सुटल्यानंतर मग आहे ना त्यातलं पाणी निथळलं ना की मग कांदा लगेच भाजला जातो. बिर्याणी बनवण्यासाठी ना मी असा मोठा तांदूळ घेतलेला आहे, थोडासा लांब आहे असा तांदूळ, हा असा जरा लांब आहे तांदूळ, असा तांदूळ घेतलेला आहे. आता धुवून घेते तांदूळ.
आता हा आहे ना जो तांदूळ आहे ना तो मी आता 2-3 पाण्याने असा धुवून घेते. तांदूळ आहे ना हा आता धुवून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी ओतून घेते आणि एक अर्धा तास आहे ना असा पाण्यामध्येच ठेवायचा तांदूळ, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते. सकाळी चिकन आणलं होतं आणि त्यातलं मी ना हे एवढं चिकन काढून ठेवलेलं आहे, बाकीच्या चिकनची भाजी बनवलेली. तर आता हे चिकन आहे ना मी आता धुवून घेते. ह्या चिकनला मी अर्धी वाटी दही, 1 चमचा लाल तिखट, आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा बिर्याणी मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आणि असं छान असा मसाला लावून घेतलेला आहे. आता आहे ना हा मसाला अर्धा तास आहे की नाही असा बाजूला ठेवून देते, म्हणजे तो छान एकजीव होईल आणि त्यानंतर मग तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते. आणि ह्याच्यामध्ये ना आता 4-5 चमचे तेल टाकते. हे तेल गरम होतंय तोपर्यंत आहे ना हा कांदा आहे ना त्याला पाणी सुटलेलं आहे. हे बघा असं पाणी सुटलेलं आहे कांद्याला. तर आता कांदा पिळून घेते. हा सगळा कांदा मी आता पिळून घेतलेला आहे आणि हे बघा एवढं पाणी निघालेलं आहे. आता हे पाणी टाकून घेते. छान असं सोनेरी कलर येईपर्यंत तळून घेणार आहे. कांदा आहे ना छान सोनेरी कलर येईपर्यंत तळला गेलेला आहे. हे बघा छान असा तळला गेलेला आहे. आता बाजूला काढून घेते कांदा. कांदा तळून ना हे जे तेल शिल्लक आहे त्याच्यामध्ये ना आता मी टाकायला लागले अर्धा चमचा जिरं. जिरं छान तडतडलंय आणि आता ह्याच्यामध्ये ना ही पाणी टाकते. त्यानंतर हा दालचिनीचा तुकडा, हे मसाला वेलदोडा आणि हे जे चक्री फुले ते टाकायला लागले. आणि हे 2-4 लवंगा आणि 2-4 मिरा आहेत ते टाकते. मसाल्याचा असा खमंग असा वास सुटलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकायला लागले हा चिरलेला कांदा. आता हा कांदाही ना छान असा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता ह्या कांद्यामध्ये मी टाकते टोमॅटो आणि टोमॅटो आणि कांदा एकजीव होईपर्यंत कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचं.
आणि ना ह्या 2-3 मिरच्या आहेत त्याही भाजून घेते. मिरचीमुळे ना बिर्याणीला छान अशी चव लागते, त्याच्यामुळे आता ही मिरची टाकलेली मी. इकडे ना कढईमध्ये ना मी भात बनवण्यासाठी ना पाणी उकळायला ठेवलेले आणि मी जे हे तांदूळ पाण्यामध्ये टाकले होते ना त्यातलं आता पाणी काढून घेते आणि भात शिजायला टाकते. तांदूळ पाण्यामध्ये भिजलेले असल्यामुळे की नाही 15-20 मिनिटात लगेच तांदूळ शिजतील, कारण ते पाण्यामध्ये टाकले होते त्यामुळे ते आधी जास्त भिजलेले आहेत. आता हे ना भातामध्ये मी टाकले हा दालचिनीचा तुकडा, हे तमालपत्र, हे 2-3 लवंग आणि मिरा आहेत आणि हा मसाला वेलदोडा आहे. इकडे टोमॅटो आणि कांदाही छान भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये टाकायला लागले अर्धा चमचा लाल तिखट, नंतर धन्या जिऱ्याची पावडर आणि बिर्याणी मसाला. हे ना मेल्ट करायला ठेवलेले चिकन आहे ते आता ह्याच्यामध्ये टाकून घेते. आणि ना हे चिकन ज्या भांड्यात ठेवलं होतं त्यातच पाणी घेतलेलं आहे, आता ते ओतून घेते. भातामध्ये मी मीठ टाकलं नव्हतं तर आता भातामध्ये मीठ टाकून घेते. त्या तांदळामध्ये आता मी टाकलेले हे मीठ. आणि ना आता इकडं चिकन शिजतंय आणि इकडं भातही होतोय. आता ना ह्या चिकनमध्ये ना मी टाकायला लागले कोथिंबीर. देशी कोंबडीचं चिकन होतं त्याच्यामुळे ना मी कुकरला झाकण लावलं होतं आणि कुकरच्या शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि छान हे बघा शिजलेले आहे, मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. आता आहे ना हा भात चिकनमध्ये टाकून घेते. भात काय जास्त शिजलेला नाही, थोडासा कच्चा असाच भात आहे. आता हे चिकन बरोबर तो शिजेल, त्यामुळे मी आता हा चिकनमध्ये असा टाकून घेते. आता हा जो तळलेला कांदा आहे तो असा टाकून घेतलेला आहे. आणि अशी भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. हे केशर आहे ते मी आता ह्याच्यामध्ये टाकून घेते.
आणि ह्या भातामध्ये ना थोडंसं खाली पाणी शिल्लक आहे, तर शिजण्यासाठी लागेलच एवढं, त्याच्यामुळे हे सगळंच टाकून घेते ह्याच्यामध्ये. आणि आता थोडा वेळ ना भात आणि चिकन छान असं शिजेपर्यंत ना असं झाकून शिजवून घेते. 10 मिनटं छोट्या गॅसवरती ना भात असा छान शिजलेला आहे आणि आता मुलांना जेवायला वाढते. मस्त कलर आलेला आहे.